कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील करंभेड भागात कांदा लागण अंतिम टप्प्यात. ढगाळ वातावरण बघून शेतकरी वर्ग चिंतेत. जिल्ह्यात रब्बी हंगामातील कांदा लागण अंतिम टप्प्यात पोहोचली असून बहुतांश भागात लागवडीची कामे पूर्णत्वाकडे आहेत. अनुकूल हवामान, वेळेवर उपलब्ध झालेली रोपे आणि पुरेसा पाणीसाठा यामुळे यंदा लागवडीचा वेग समाधानकारक राहिला. काही ठिकाणी मजूर टंचाई आणि खतांच्या दरवाढीचा परिणाम जाणवला असला तरी एकूण क्षेत्रफळात वाढ झाल्याचे चित्र आहे. उत्पादन चांगले येण्याची अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली असून येत्या काळात भाव स्थिर राहावेत अशी मागणीही केली आहे. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात करंभेड भागात कांदा लागण अंतिम टप्प्यात आली असून मध्येच वातावरण हा ढगाळ होत आहे, तर पावसाचा देखील अंदाज वर्तविण्यात येत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान केले. त्यामध्ये कांद्याची रोप हे पूर्णपणे खराब झाली. दुबार कांदा रोप तयार करून कांदा लागण सुरू आहे, तर पश्चिम पट्ट्यातील काही भागात अजूनही कांदे लागण सुरू आहे, परंतु पुन्हा एकदा पावसाचे वातावरण तयार होत आहे. शेतकऱ्यांमध्ये चिंता आहे. याही वर्षी कांदा लागणसाठी लागणारे मजूर वर्ग फार कमी मिळत असल्याने कांदा लागण खोडबडी असून जानेवारी महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात कांदा लागण ही अंतिम टप्प्यात आली असून हा कांदा लागवडवर देखील अवकाळी पावसाचे संकट दिसून येत आहे. गिरणा वार्ता न्यूजसाठी जयराम गावित, करंभेड.